मनापासून स्वागत करीत आहे. तर आज शनिवार आहे आणि शनिवारचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. दिवसभराचं जेवढं रुटीन आहे आणि जसं आहे तसंच मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जी काटेरी भेंडी असते ती गावाकडेच भेटते आणि ती गावाकडच्या पद्धतीने ती भेंडी कशी बनवायची ते मावशीच्या हाताने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका.
Good morning. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि पूर्ण अंगण मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, कारण की मुलं इथं बसतात, खेळतात, त्यामुळं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि इकडं पाठीमागचा भाग आहे तो पूर्णपणे मी आता झाडून घेतलेला आहे. एकदम झाडलोट सकाळच्या पारी करून घेतलेली आहे. बराच वेळ गेला माझा झाडलोट करण्यासाठी.
तर गावरानी भेंडी तुम्ही पाहू शकतात. गावाकडच्या पद्धतीने आपण गावरानी भेंडीची आपण भाजी बनवणार आहोत. काटेरी भेंडी आहे आणि बिलकुल म्हणजे किडकी नाही. आणि मावशी आता सांगणार आहेत कसं बनवायचं काय, त्या म्हणतात की मी बनवून दाखवते तुम्हाला. तर चला मग आपण आता गावाकडच्या पद्धतीने भेंडीची भाजी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मावशी, भेंडीत आता काय काय टाकायचं सामान?
मी होय.
हां
अं, जिरे, अं, हळद, तेल आणि त्यात परतायची आणि मग दही टाकायचं वरून आणि मग अं, शेंगदाण्याचा कूट, तिखट आणि हा परतू परतू घ्यायची जरी चांगली.
हां हां असं ना. हां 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 मग तर आपण आता मावशीने सांगितलेल्या पद्धतीने आपण आता भेंडी बनवणार आहोत.
हा.
तर आता आपण कट करून घेऊया. जी निब्बर आहे त्याचं फक्त बी काढायचं आणि जी कवळी आहे ती कट करायची.
हम्म.
तर आपण आता कट करून घेऊया. तर येथे आपण गावरानी भेंडी कट करून घेतलेली आहे आणि दह्यातली आपल्याला इथे भेंडी बनवायची आहे. तर चला मग आपण आता काय काय साहित्य घ्यायचे ते पाहूया. तर येथे आपण लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. दोन चम्मच आपण तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरा टाकूया अर्धा चम्मच. तर जिरा चांगला फुलला की लगेच आपण भेंडी कट केलेली ती टाकूया. तर आपण आता मिक्स करून घेऊया.
तर यामध्ये आपण हळदी पावडर घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. तर मिक्स करून घेऊया आणि आपण आता पाच मिनिटासाठी यावरती झाकण ठेवूया. तर जोपर्यंत आपली भेंडी मऊ होत नाही तोपर्यंत झाकण ठेवायचं. तर पाच मिनिटाच्या नंतर झाकण काढायचं आणि त्यानंतर मग हलवून घ्यायचं. आणि ज्या ह्या भेंडीमधला पूर्ण लाळीसपणा असतो तो जाऊन द्यायचा, म्हणजे परतू परतू घ्यायचं आणि त्यानंतरच मग दुसरं सामान आपल्याला जे टाकायचं. तर या तेलामध्ये आपण हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला आहे, तो आपण आता तेलामध्ये परतून घेऊया. तर चांगल्या प्रकारे आपण आता परतून घ्यायचं आणि डबल आपण फोडणी देऊ राहिलेला आहोत येथे, म्हणजे भेंडी चांगली लागेल. तर आपण शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण चांगला फ्राय करून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण आता एक ग्लास फ्रेश दही टाकूया आणि परतून घेतलेली जी भेंडी आहे ती बी घालायची.
तर गावरानी भेंडी असते त्या भेंडीची भाजी आपण येथे बनवलेली आहे आणि पाच मिनिटासाठी या भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. गावरानी भेंडी ही शहरामध्ये बिलकुलही भेटत नाही, कारण की पावसाच्या सीझनमध्येच ही गावरानी भेंडी भेटते आणि बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही भेंडीची भाजी खूप छान लागते. त्यामुळे येथे मी चूल पेटलेली आहे आणि चुलीवरतीच भाकरी करत आहे आणि खाण्यासाठी ही चुलीवरच्याच भाकरी छान लागतात. त्यामुळं मग येथे मी चूल पेटलेली आहे. तर माझ्या चार पाच भाकरी करून झालेल्या आहेत. तर आपल्याला दहा बारा तरी भाकरी बनवायच्या आहेत सर्वांसाठी. तर सकाळचे आता दहा वाजलेले आहेत. तर माझ्या आता भाज्या बनवून झालेल्या आहेत. तर आता मी भाकरी करत आहे. म्हणजे पंधरा वीस मिनटं तरी भाकरी करण्यासाठी लागतील. तर ऊन बी चांगल्या प्रकारे पडलेलं आहे, त्यामुळं झटपट असं करून घ्यायचं आहे. लिंबाची सावली आहे त्यामुळं मग ऊन काय एवढं लागत नाही तेथे. तर चला मग आपण आता सर्व भाकरी बनवून घेऊया. चुलीवरती भाकरी बनवायच्या जर असेल तर झटपट भाकरी होतात, कारण की एक भाकरी तव्यावरती पचते, दुसरी भाकरी ही हारावरती भाजते आणि तिसरी भाकरी आपण मळीत असतो, त्यामुळं झटपट अशा भाकरी होतात. मी दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे भाकरी भाजून घेत असते, म्हणजे बिलकुलही कच्ची भाकरी राहत नाही. तर दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि सर्वांचे आता जेवण झालेले आहेत. तर साहेब म्हटले की आता बसूच तर आपण काहीतरी काम करूया. तर येथे ते म्हणजे गाईसाठी चारा पाहिजे, त्यामुळं मग येथे मका पेरायची म्हणजे शिपायची चालू आहे. तर अशी शिपायची चालू आहे. तुम्ही म्हणता याच्यामध्ये किती घास आहे त्याच्यामध्ये कसं काय तुमची मका उगल, परंतु मका शिपल्याच्या नंतर आपल्याला ट्रॅक्टरने पूर्णपणे मशागत करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग इथलं पूर्णपणे घास हा मोडला जाईल. तर येथे भाऊने झाड लावलेलं आहे, ते कशाचं आहे ते मला काय माहीत नाही, परंतु तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा हे झाड कशाचं आहे.
तर दारामधलं जे छोटंसं वावर आहे तर ते मोकळंच आहे, तर त्यामुळं म्हटले की साहेब आपण इथे मका शिपल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे मका येऊ शकते आणि मध्ये मध्ये पाऊस पण येतोय, त्यामुळं मका चांगल्या प्रकारे उगली जाईल.
तर आपल्या केळीचे केळं पहा.
तर पहा, ही आपली आता घरचीच मका आहे. तर हीच मका आपण आता इथं शिपलेली आहे. तर चला आपण आता ट्रॅक्टरने
तर मका पहिल्यांदा शिपून घेतली आणि त्यानंतर मग ट्रॅक्टरने आता मिक्स करायचं चालू आहे. आणि काही गवत पण उगलेलं आहे, मग ते हाकल्याच्या नंतर पूर्ण गवत हे म्हणजे उपटून जाईल. आणि मग मका चांगल्या प्रकारे उगले जाईल. तर अशा पद्धतीने आता सर्व मिक्स करून घ्यायचं आणि उगलेलं गवत सगळं मग जाईल मोडून. तर छोटी जागा आहे त्यामुळं मग ट्रॅक्टर वळायला त्याला टाईम लागतो, रिवर्स करायला त्याला.
तर ओमला चिप्स खायचे होते, तर इकडं ओमला चिप्स खायला दिलेले आहेत आणि तिथं ओट्यावर बसून बाबा काय करते ते पाहत आहे. तर इकडं पहा, आता पूर्णपणे रान नीट करून घेतलेलं आहे आणि रोट्याने पूर्णपणे आता सऱ्या पाडीत आहेत. अशा पद्धतीने पहा पूर्ण शेत आता नीट केलेलं आहे. तर दारातली आता मका पेरून झालेली आहे आणि ट्रॅक्टरनेही पूर्णपणे रान नीट करून घेतलेलं आहे. तर साहेब आता दुसऱ्या रानामध्ये आलेले आहेत. इथलं जे मका पहिली पेरलेली होती आणि काही वाळून पण गेलेली आहे, तर ती मका आता जमा करून इथंही त्यांना गहू पेरायचा आहे, त्यामुळं इथलं वावर पूर्णपणे नीट करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आता पूर्णपणे साफ करायचं. तर दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि घरातले जे कामं होते पूर्णपणे झालेले आहेत. तर म्हटलं दुपारच्या पारी वेळ आहे, तर चला आपण आता कापूस वेचायला जाऊया. माझ्यासोबत ओम पण आलेला आहे आणि पहा अशा पद्धतीचं वातावरण आहे, पूर्ण ढगाळ असं वातावरण तयार झालेलं आहे आणि कापूस इतका छान असा फुटलेला आहे आणि वेचायला एकदम पांढरा शुभ्र कापूस आहे. कितीक वेचू कितीक नाही असं झालेलं आहे. आणि ओम पहा भरपूर कापूस वेचित आहे, तो त्याला खूप मजा वाटत आहे.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.